आठ मार्च प्रपंचाच्या अपूर्ण गोष्टीत केव्हाही समाधान मिळणार नाही सर्व अनुभवात आत्मप्रचिती ही खरी दुसऱ्याने पुष्कळ अनुभव सांगितले परंतु स्वतःला येईल तो अनुभव हाच खरा महत्वाचा आत्मप्रचितीने जागरूकता येईल भाव वाढेल साधनाला जोर येईल व भगवत प्राप्ती लवकर होईल संतांनी पुष्कळ गोष्टी आजवर आपल्याला सांगितल्या परंतु त्यांना देव जसा हवासा वाटला तसा आपल्याला वाटतो का प्रपंच करीत असताना भगवंताची आपल्याला आवश्यकता वाटते का आपण जर असा विचार केला की आपण लहानाचे मोठे झालो विद्या संपादन केली नोकरी मिळाली लग्न झाले मुले बाळे झाली घरदार केले परंतु आपल्याला अजून काहीतरी हवेसे वाटतच आहे हे आपले हवेपण केव्हा संपणार आपण नोकरी करतो कोणी वकिली कोणी डॉक्टर की नोकरी करणारा मालकाला आपल्याशिवाय दुसरा कोणी नोकर मिळणार नाही म्हणून काही नोकरी करीत नाही किंवा कुळाला कोणी दुसरा वकील मिळणार नाही म्हणून वकील वकिली करीत नाही म्हणजेच नोकरीवाला काय डॉक्टर काय वकील काय कोणीही आपापले कर्म केवळ त्या कर्मासाठीच करीत नाही तर त्यातून आपल्याला सुख मिळेल या ईर्षेनं त करीत असतो परंतु आपण जन्मभर पाहतोच की सर्व काही केले आयुष्यही संपले तरी काहीतरी करण्याचे राहूनच जाते त्याला पूर्णता येत नाही एखादी गोष्ट आपल्याला मिळाली की आता ह्यापुढे काही करण्याचे उरले नाही असे काही वाटत नाही आता काही एक नको आहे जेवढे आहे त्यात समाधान आहे असे कधी वाटते का पुढे कसे होईल हे सर्व टिकेल का आणखी ह्यात कशी भर पडेल याची विवंचना कायमच एखाद्याचे लग्न ठरले ते झाले की आता प्रपंचाची काळजी मिटली असे वाटते का लग्न झाल्यावर समजा पाच वर्षे मूल झाले नाही तरी हा काळजी करतोच आणि समजा मुलेच मुले झाली तरीही याची काळजी आहेच तेव्हा या प्रपंचाच्या गोष्टी अपूर्ण आहेत यातून समाधान लाभेल हे कसे शक्य आहे ह्या गोष्टी एकातून एक निर्माण होणाऱ्या आहेत ज्या ज्या म्हणून सुखाच्या गोष्टी मानल्या त्या सर्व जरी एकत्र केल्या तरी त्यातून समाधान निर्माण होणार नाही ज्या गोष्टी अपूर्णच आहेत त्यातून पूर्णत्व रूप असलेले समाधान कसे लाभेल समजा एका वेड्याच्या इस्पितळात दोनशे वेडे आहेत जर कोणी म्हणाले की आणखी शंभर वेडे आले की एक शहाणा त्यातून त्या निर्माण होईल तर कधी शक्य आहे का श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार भगवंताचे स्मरण हा सर्व तीर्थाचा राजा आहे जय श्रीराम